स्वच्छ करण्यासाठी भरपूर, कारण त्यांचं काम त्या कंपनीलाच भेटलं होतं स्वतः.
आपण जसं त्या आपल्या एखाद्या ड्रेनेजमध्ये याच्यामध्ये जर समजा काही घाण साचली, तर जसं आपण त्याच्यासाठी ॲसिड टाकून ते काय खाऊन ते हे करतो, तर तसं ते जे आपण शेताचं टाकलेलं सायकल तयार करण्यासाठी चांगलं काम करते.
हा, ब्लॉकेज निघू शकते. हा, बरोबर. याचं काम आहे डिकम्पोजरचं काम त्या पद्धतीने एकदम विघटन, म्हणजे थोडक्यात अन्नाचं विघटन एकदम व्यवस्थित करून, हा, कुजवा करून उपलब्ध करून देतो.
हम्म. विघटन होऊन ते जमिनीला ते सगळं कचरा पचवण्याचं काम करतं ते.
एकदम मस्त आहे.
हम्म.
आम्ही याचा वापर केलेला आहे भरपूर प्रमाणात.
हम्म.
त्यानंतर हे सप्तधान्य स्लरी आहे, याचा आम्ही आतापर्यंत समजा नाही वापर केला, कारण यात कोणी त्याला वापरलंच नाही.
हम्म. हम्म.
सप्तधान्य स्लरीमध्ये 6 ते 7 प्रकारचे अन्न जे आपले सप्तधान्य आहे टोटली, ते
आणि टाकायचं.
हम्म.
मिक्सरमधून काढून आम्ही याचं प्रोसेस केलेली आहे.
हम्म.
याचा जास्त तर उपयोग आपला टॉनिक म्हणून होतो शेतीमध्ये, पण त्याचा आमच्याकडं फारसा उपयोग नाही, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट तुम्हाला आता प्रामाणिकपणे आम्हाला सांगता नाही यायचे थोडक्यात.
हम्म. नाही सांगता.
त्यानंतर हा EM2 आहे आपला, ह्याच्यातलाच प्रकार आहे EM.
DFCचा मधलाच प्रकार आहे का?
हो, DFचा मधलाच प्रकार आहे, इसेन्शियल मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणून तोच प्रकार आहे.
हं.
वेस्ट डिकम्पोजर आणि याच्यामध्ये काही जास्त फरक नाही, दोघांचं काम सारखंच आहे आणि प्रोसेस पण सारखीच.
आता हे EM solution जे आहे ते फवारणीसाठी वापरू शकतो का आपण?
हा, हो, फवारणीसाठी वापरू शकतो ना, पण फवारणीपेक्षा हा जो आयटम आहे ड्रीपचाच चांगला आयटम आहे.
हं. हं.
ड्रिपनं जर गेलं तर ते जमिनीतूनच काम होतं ना त्याच्यापेक्षा.
फवारणीपासून पण आपण त्याला वापरू शकतो. आता त्यामध्ये दिलेलं आहे फवारणीसाठी 2.5 ml ते 2 ml 1 litre
सगळ्यात जास्त फायदा तसंच आहे.
किती लिटर?
द्रावणासाठी आपण वापरू शकतो. पण याचे जर जे जास्तीत जास्त फायदे आपण बघितले, आता माती भुसभुशीत होणं, पांढऱ्या मुळांची वाढ होणे, पीक जमिनीतून अन्नद्रव्यांचे शोषण करणे, तर हा जो वापर आहे ड्रीपमधूनच चांगला वापर आहे. जेवढे प्रोडक्ट आहे त्यावर.
हम्म.
आता फवारणीतून जे आयटम आहे समजा हे आम्ही विमिल अर्क आहे, आपलं दशपर्णी अर्क असेल,
बोल बोल ना, बोल.
हे तीन आयटम आहेत हे फवारणीसाठी स्पेशल. आता हे आमिल अर्क आहे, अद्रक, मिरची आणि लसूण 10-15 किलो तिन्ही आयटम मिक्स केलेले आहेत. तिन्ही आयटम मिक्स करून त्यांचं आपल्या गिरणीमधून भुगा वगैरे करून एकदम समजा कीटकनाशक मिलीबगसाठी याचा चांगला वापर होतो.
आता आपण जे ग्राइंडर घेतलेले आहे याच्यासाठी,
हो, हे असं ग्राइंडर घेतलं होतं बघा, हे ग्राइंडर
हा हेच हेच
11,000
11,000 रुपयाचं सेम.
हेच हेच
मिलीबगसाठी वापर होतो त्याच्यावर.
हो, मिलीबगसाठी आमिल अर्कचा चांगला अद्रक, मिरची, लसूण चांगलं वाळून घ्यायचं, हिरव्यागार मिरच्या घ्यायच्या, एकदम मस्त तयार होतं.
हा.
हे पण 7 ते 8.
म्हणजे हिरव्या मिरच्यापासून अद्रकीपासून नंतर आपण त्याचं
हा, अद्रक, मिरची आणि लसूण त्याच्या नावातच आहे समजा ते अमिल, त्याचा काही वापर पण दिलेला आहे.
ते फक्त कापसासाठीच वापरतात.
कापसासाठी जास्त वापर होतो. फळबागामध्ये काय आहे आता इतके भारी आपण कीटकनाशक बुरशीनाशक आणतो, त्याच्या पॉवरमध्ये याची पॉवर नाही टिकत थोडक्यात. याचा वापर जर करायचं म्हणलं ना आपल्याला पहिल्यापासूनच सवय लावायला पाहिजे.
झाडाला सवय लावायला.
एकदम तुम्ही हाय क्वालिटीचं जर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक घेत असतात आणि त्याच्यानंतर जर हे आणत असाल याचा वापर शून्य आहे.
हां.
म्हणजे डेव्हलप करतानाच टप्प्याटप्प्यात प्लॉट डेव्हलप करायला पाहिजे माणसाने, एकदम हार्डवरून याच्यावर नाही येऊ शकत.
नाही, हां हां.
त्याच्यामुळे हे बॅकफुटवर आहे थोडक्यात. हे जे आयटम ऑर्गॅनिक मधले आपण म्हणतो,
हो ना, पण आता समजा नंतर आता पुढच्या सीजनला जर द्यायची म्हणून सुरुवात जरी केली तर फायदा नाही.
हा आता याच्यामध्ये भरपूर टप्पे आहे. तुम्ही दशपर्णी अर्क घ्या, तुमचं ब्रह्मास्त्र घ्या, निंबोळी अर्क घ्या, मग त्याच्यानंतर हे असे 4-4 टप्प्यात प्रयोग दिलेले आहेत त्यांनी, पण आता सहसा इतकं नाही वापरत कोणी शेतकरी.
दशपर्णी अर्काचे बी फायदे काय काय आळीसाठी याच्यासाठी
आळीसाठी जे दसपर्णी अर्काचे पण, दसपर्णी अर्कामध्ये 10 झाडाचा पाला, दसपर्णी अर्क हे कॉमन आयटम आहे समजा. ह्याच्यामध्ये एक हे विमेलमध्ये ते वेटिनाड म्हणून एक येतो बघा तसलं असं इतकं अद्रक सारखं राहतं ते लांब लांब, ते तो एक घटक आहे.
एमिलचं काय आहे?
त्याच्यामध्ये पण रसशोषक किडे मारण्याची चांगली म्हणजे ते हा क्षमतामध्येच तो ॲटमच तसा आहे.
क्षमता आहे त्याची.
वेटिनाड म्हणून एक आहे बघा, पांढरा होता आमच्याकडे, पण ते आता नसेल, टाकलेला आहे आम्ही तो ह्याच्यामध्ये. हे असं येतो बघा तो.
हम्म, हम्म.
हे लक्षात येईल पहिल्याच्या. हा हा बघा, हा असं अशामधून येतो, हे वाळूमधून हा एक हा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तितकाच फरक आहे विमेलमध्ये. आणि मिरची लसूण आपलं कॉमन आहे, त्याचा बारीक भुगा करून टाकलेला आहे, त्याचा पण कीटकनाशक म्हणून वापर करतो.
कांडीला सारखं
हा
मार्केटला मिळते.
हा मार्केटला भेटतो ना,
काय भाव?
भाव नाही सांगताय सर्व. आम्ही आमचा पहिला स्लॉट नाही उडाला ह्या तीन याचा पण, ह्याचे दोन एक एक स्लॉट झाले, पण याचा वापर कमी आहे. आणि हा कॉमन चालणारे दोन तीनच आयटम आहे.
ह्युमिक आणि तेच जास्त करताय सर.
एक आपलं मायक्रोन्युट्रिएंट असेल, ह्युमिक असेल, फुलविक असेल आणि एक डिकम्पोजर.
डिकम्पोजरचं जे आहे का, तर त्याचा वापर मी स्वतः केला आणि म्हणजे काहीच नाही त्याला, फक्त ते इरदन टाकलं, गाईचं शेण, गूळ, बेसन आणि हेच
चांगला रिझल्ट आहे त्याचे. गोळ वगैरे
आणि हे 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 काय?
वापरलं.
ते दशपर्णी अर्क आहे आपलं.
दशपर्णी. तर पाचव्या दिवशी तुम्हाला सांगतो त्याची एवढी संख्या वाढली जीवाणूची की भयानक संख्या वाढली त्याच्यावाली.
जीवाणूची भरपूर संख्या वाढलेली आहे.
आणि
तुम्ही ते शेणखत कुजवण्यासाठी पण त्याचा चांगला वापर होतो.
शेणखत कुजवण्यासाठी नंबर एक वापरतो तो.
आपण जे समजा शेणखत टाकतो ढीग मारून, त्याच्यात जर गड्डे करून बकेटीने टाकलं पाणी मस्त होतं.
तर त्याला फक्त काय करावं लागतं की उचलून बाहेर टाकावं लागतं शेणखत ते, आणि
हा, ते
हा
नंतर जर टाकलं तर त्याचा जास्त फायदा होतो. आणि आपण हाय त्याच्यात जर टाकलं तर त्याची जी बाष्प असतं ते जे
ते आपले हो, हे याचं काय?
ते देशी कल्प आहे ते कोरफड ते टाकलेले आहे त्याच्यामध्ये.
हीट असतं, तर त्या हीटमध्ये ते जीवाणू टिकत नाही खाली.
हम्म.
कोरफड चाच वापर जास्त आहे बघा ना उघडून, काही अडचण नाही उघडायला. टॉनिक म्हणून वापर करतो आपण या सगळ्या पिकासाठी.
कोणत्या पिकासाठी? मला तयार केलं वाटतं
काढलं.
नाही
हे वरून ते हा.
आता हे ब्लोअरचं काय काम आहे तुमचं?
ब्लोअरचं ते बॅक्टेरिया तयार करण्यासाठी काम होतं.
असं का? असं ते
बरंच वास हे नाही का, आता इथं वरती फ्लोअर होता बरं का, त्याच्यामधून इथून एअर पास होणार होती आणि हे जे आहे का आपलं, हा आपण असं लावणार होतो, ह्याच्यामधून कंटिन्युअस त्याला फ्लो आला.
हं.
पण हे तयार करणार होतो आम्ही जे ॲटम आहे तिकडची 4 ते 5, त्याच्यामध्ये हे
हे कोणतं आयटम आहे?
ते बॅक्टेरिया आहे.
आपलं ट्रायकोडर्मा असेल, PSB असेल, KMB असेल, हे ॲटम आपण हे इथं तयार करणार होतो. पण ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला, हे ॲटम तयार केल्यानंतर त्यांनी सांगितलं 7-8 दिवसामध्ये जर तुमचा यूज झाला तरच तयार करा, मग त्याच्यानंतर त्याची पॉवर पण कमी होऊन जाते. मग त्याचा सेल आपल्याकडे इतका नव्हता, कारण हा कन्सेप्टच शेतकऱ्यांना अजून बऱ्यापैकी माहित नाही.
त्याचं एक्सपायर होतं.
PSB असेल, KMB असेल, ट्रायकोडर्मा असेल, मेटारायझम असेल, हे म्हणजे भरपूर कमी, तर त्याचा वापरच कमी होता आमच्याकडे, त्याच्यामुळे
हां, तेच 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 तेच. हो.
बरोबर बरोबर.
आम्ही होल्डवर ठेवलं एवढं.
नाही, जैविक बुरशीचे वापर कमीच करते लोक, रासायनिक जास्त जास्त
हा, रासायनिक बुरशीचा वापर जास्त करते.
मग हे त्याच्यासाठी यूज होतं का जास्त?
करते.
हा, त्याच्यासाठी जो हा हे स्पेशल आयटम आहे इकडचा.
हे स्पेशल आहे पार्ट साठी
त्याच्यामध्ये हिटर आहे एक वरती, ह्याच्यासाठी नाही वापर होत तो.
याच्यासाठी याच्यासाठी हम्म.
याला नाही इकडे वेगळं.
हिटर आहे, हिटरमधून गरम पाणी तर एक वेगळा पाईप येणार होता इकडून.
हम्म.
दोन आहे आता हिटर वगैरे आम्ही आणून ठेवलं सगळं, पण ते आम्ही तयार नाही
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एवढी मदत करा यांना गटाला, समजा हे याचा खर्च ना करायला होता त्यांना.
झालं.
नाही करा, आम्ही केला सगळा.
केला का?
केला केला.
नाही, चांगलं आहे ते, पण तितके मग उडलं पाहिजे ते.
आम्ही आमच्या गटापुरतं वापरून घेऊ वैयक्तिक घरच्या घरी.
हा, घरच्या घरी.
हा, तुमच्या सगळ्यांनी वाटून घेतलं जमतं मग ते.
हा, आम्ही आमच्या गटापुरतं तयार करतो आणि घेऊ वाटून तेवढं.
ते अशा जबरदस्ती देताना ते बुरशी होतच नाही त्यांना लगेच.
आम्ही सगळं आणलंय. जितकं लागतं ना त्याला सगळं आणलंय आम्ही.
बुरशीचेच आजार जास्त आहेत.
बुरशीचे नंबर एक बुरशीचे आपल्या
सगळ्यात जास्त जर शेतकरी परेशान असेल तर बुरशीपासून आहे. तिचे अनेक प्रकार आहेत, फक्त त्याच्यावर कोणतं काय काम करतं हे त्याला माहीत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत.
हां हां हां.
आता ट्रायकोडर्मा हे जसं मोसंबीसाठी, लिंबूवर्गीय पिकासाठी
आता हे मेटारायझिम, जे मेटारायझिम ते हुमणीसाठी खूप चांगलं आहे.
हा,
ट्रायकोडर्मा
चालतं.
पण हे.
व्हिरीचं चांगलं रिझल्ट.
हुमणीसाठी इतकं चांगलं आहे की खूप. या ना, या ना सगळे या.
हुमणी आळीसाठी चांगलं आहे मेटारायझम. VBM आहे त्याच्यामध्ये, VBM एक आयटम आहे परत.
मेटारायझिम सर
पण ते उन्हाळ्याला म्हणजे वरून द्यायला चालतं का ते कसं, त्याचा वापर कसा करायचा त्याचा ड्रीपद्वारेच का?
ड्रिपद्वारे मी सांगतो ना तुम्हाला.
नाही, VBMचा वापर तुम्ही फवारणीतून पण करू शकता आणि ड्रीपद्वारे पण करू शकता. ड्रीपद्वारे चांगला आयटम
आपण जेव्हा ते टाकलं ना, त्या औषधाच्या संपर्कात आलं ते हुमणी, आता ड्रिपद्वारे आपण देतोय, त्या संपर्कात आले की ते लगेच काळं पडते.
ते आला ना फोटो दिनेशराव आला मोबाईल, बोलणं बी झालं
ती जे हुमणी आहे
सगळ्यात चांगले मेटारायझम, बायो
डॉक्टर संग.
आणि काळं पडते, नष्ट होते त्याच्यात
हा
वर्टिसेलियम बेड, 2-3
नाही,
संपर्कात आलं.
आयटम आहेत त्याच्यामध्ये.
नंबर घेतला आणि बोलणं झालं म्हणलं.
जैविक बुरशा सगळ्यात चांगले आहे, स्वस्त पण आहे वापरायला.
स्वस्त पण आहे याच्यापेक्षा, या आपल्या केमिकलपेक्षा खूप खूप म्हणजे खूप चांगलं.
हा, मस्त आहे, केमिकलपेक्षा मस्त पॉवरफुल आहे ट्रायकोडर्मा असेल त्याच्यामध्ये.
मी वापरले की ते मेटारायझिम, मी विद्यापीठातून आणलंय परभणीतून.
आम्ही ते विद्यापीठाचं 5 किलोचं भेटतं बघा आपलं, ते बायो सिस्टम म्हणून काहीतरी भेटतं बघा.
<laughs> इतके म्हणजे शेणखत टाकत होतो मी, शेणखत टाकत होतो, तो इतके हुमण्या झाल्या होत्या माझ्या ह्याच्यात. तर ते हा ना, हा ना, फरक पडतो.
शेणखत टाकतानाच त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा हे जर मिक्स केलं ना भरपूर फरक पडतो शेतामध्ये.
मग मी ते यूज केलं का, आता जवळपास 90% खतम झाले माझे.
हुमणीच नाही.
आणि पॉवरफुल आहे, खूप पॉवरफुल आहे ट्रायकोडर्मा.
10% कुठं कुठं दिसतात.
हे आपल्या विद्यापीठामध्ये 5 किलोची पॅकिंग भेटते बा 1100 का किती रुपयाला.
आता मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता आता इथं आम्ही आलोय, यांना आता कोणतं कोणतं इर्जन भेटन म्हणजे हे तिथं तयार करू शकता किंवा मार्केटमध्ये त्याचं पावडर वगैरे भेटत असेल तेही सांगा.
आता तयार करायला सर याच्यामध्ये तुम्हाला मटेरियल ह्युमिकचं घ्यावं लागेल, फुलविकचं घ्यावं लागेल, ते घ्यावं लागेल. ह्याची एक बॉटल सत्य धान्यात आपण घरी तयार करू शकतो. EMची एक बॉटल, चार आणि अद्रक, मिरची, लसूण हे पण तिन्ही आयटम तुम्ही घरी तयार करू शकता. तुम्हाला मटेरियल पाहिजे फक्त समजा पहिल्या 5-6 ग्रामचंच मटेरियल पाहिजे.
हम्म.
आणि हे जर करायचं असेल तर मग
इर्जन. आता हे बी आम्ही आता हे तयार झाल्यानंतर याच्या मागं बी लावू आम्ही.
हा
आता हे ह्या मशीनचा उपयोग नेमका कधी होणार?
याच्यात साठी.
याचा या आयटमसाठी, या 5 आयटमसाठी.
पाहिजे ते गरम करते का?
हो, त्याला नाही गरम नाही करीत, हवा थंडी.
नाही, गरम तर हिटर तिकडून 1000 वॅटचं.
हीटर गरम हे काय वरती तिथं स्टँड ठेवायचा, तिथे हीटरचं कनेक्शन घेतलेलं आहे.
हां, बरं.
तिकडून एक पाईप इकडं आणि याचा एक पाईप इकडं.
ते ड्रममध्ये ते गरम पाणी इकडे सोडणार.
हम्म. हे ट्रायकोडर्मा ते त्याचेच वापर.
गरम पाणी इकडे सोडणार, पाणीच गरम त्यांच्यासाठीच ठेवणार ते स्पेशल.
असं.
हो, जसं लागेल तसं, कमी झालं तसं पाणी वरून घ्यायचं, औषध नंतर तयार करायचं.
इकडल्याला का ते गरम पाणी लागत नाही
नाही इकडं त्याला काही हे असतं, इकडं साधी काय करते
मग हे पाणी मग आपण येतं फक्त थंड.
याला दे.
हे पाणी पाईपसाठीच घेतलं, यांच्यासाठीच घेतलेलं आहे. थंड वापरा, काही नाही वापरा, पण पहिल्या वेळेस तयार करताना पीएच मेंटेन करून पाणी चांगलं वापरा फक्त.
हं.
म्हणजे गढूळ पाणी आम्ही आता सगळं पहिल्या वेळेस तयार करतो ना, त्याला जारचंच पाणी आणलं, कारण आमच्या विहिरीचा पीएच भरपूर होता.
हं.
औषध मग नंतर रिॲक्शन, औषधाचीच पीएच जास्त वाढल्यामुळे ते जमिनीत कामच नाही करणार थोडक्यात.
हा हा.
त्याच्यामुळे पीएच मेंटेन करूनच समजा जे चांगलं पाणी असेल पिण्यासारखं तुमचं काय 6.5 ते 7 एकदम बेस्ट पीएच.
सरासरी पीएच किती पाहिजे पाण्याला?
कशासाठी बी, माती असो, तुमचं फवारणीचं पाणी असो, जमिनीचं असो, त्याच्यामध्ये सगळं अन्नद्रव्य खेळते आहे 6.5 ते 7 मध्ये. 7च्या वर गेल्यावर मग ते जास्त होतं, ॲसिडिक होऊन जातो, नंतर मग बेसिक होऊन जातो.
पिण्यासाठी जे पाणी योग्य आहे तेच पाणी फवारणीसाठी योग्य आहे. बाकी पाणी कोणतंही फवारणीसाठी वापरलं तर त्याचं पाहिजे असं.
हा, तुम्ही तुमचं पिण्याचं जे योग्य पाणी आहे ते पण याला वापरू शकता, म्हणजे तेच वापरा सहसा पहिल्या वेळेस औषध तयार करताना, म्हणजे रिझल्ट चांगले भेटतील, दुसरं काही नाही.
आपले सरकारी आहे.
ते टेस्ट द्यायची असली तर ह्या गाडीत बिसलेरी भरलेलं.
आता वेस्ट डिकम्पोजरचं झालं तर याला आपण त्याचे ते बॉटल भेटतात.
पीएच तपासायचं कसं असं नाही का? एखंड पाहिलं का तुम्ही एखंड?
हा, एक
ते.
बाप्पा बाप्पा, पीएच कसं तपासायचं बाप्पा?
वेटीनाट
ते हे आणायचं ना, TDS
याचं स्टिकर pH meter भेटतं ना त्याचं.
हां, ते
असं आहे.
हा, पीएच तपासायचं.
आपलं ताप आल्यावर लेकराला नाही ढोरा तसं राहतं.
काय?
मी तुम्हाला लिहून नाही दिलं का ते सगळं? पीएच मीटर ते सगळं आहे त्याच्यात. काय झालं?
बाप्पाला.
गेले.